जी बैठक आपण आज या ठिकाणी बसलेलो आहे, आपल्या सर्वांचे लाडके युवा हिंदू हृदय सम्राट माननीय dhananjaybhai desai, त्यांचा मी एक मुळशी भागातील मावळा आहे एवढंच तुम्हाला सांगतो. दुसरा विषय, मी खूप लहान होतो तेव्हापासून भाईंसोबत काम करतोय. मला वाटतंय की माझं वय त्यावेळी सतरा अठरा वर्ष असेल, म्हणजे छोटाच होतो त्यापासून, तेव्हापासून मी संघटनेचं काम पाहतोय आणि भाईंच्या मार्गदर्शनाखाली अनेक आंदोलनांमध्ये मी भाईंसोबत होतो. आणि आत्ता नुकताच नुसता आपल्या पुणे जिल्ह्यापुरता नाही, महाराष्ट्रापुरता नाही, तर पूर्ण देशभरात असा कुठंच ठराव झाला नाही असा चार तारखेला आम्ही भाईंच्या मार्गदर्शनाखाली मुळशी तालुक्यातील लवळे गावामध्ये, ज्या ठिकाणी वक्फ बोर्डाची अडुसष्ट एकर जागा ही असताना तिथे कधीही मस्जिद होणार नाही किंवा तिथे कधीही मुस्लिम स्कूल होणार नाही, कॉलेज होणार नाही, असा ठराव आम्ही दोन हजार मतांनी, दोन हजार विरुद्ध तीन मतांनी पारित करून घेतला आहे. आणि याच गावामध्ये काही वर्षांपूर्वी भाईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक गोवंश हत्याविरोधी ठराव संमत करून घेतलेला आहे. तो ठराव असा आहे की आमच्या गावातली कुठलीही गाई, कुठलंही गोधन कधीही कत्तलीला जाणार नाही. आणि जर त्याची तशी परिस्थिती उद्भवली, एखाद्या शेतकऱ्याची परिस्थिती तशी असेल की त्याच्याकडे पैसे नसतील पण त्याच्याकडे दुसरा काही पर्याय नसेल, तर ती गाई आम्ही त्यांच्याकडनं विकत घेऊ, त्याला त्याचे मोबदला देऊ, पण ती कधीही कत्तलीला जाणार नाही, असा सुद्धा ठराव आम्ही दोन हजार सोळा साली लवळे ग्रामपंचायतीमध्ये घेतलेला आहे. हे शक्य झालंय. बऱ्याचशा गोष्टी आहेत, भाईंकडनं शिकण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता भाई आतुरतेने तुम्ही सर्वजण खूप वेळ झाला आहे की वाट पाहत आहे भाई बोलण्याची, त्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही. मी फक्त एवढंच सांगेल की भाईंच्या मार्गदर्शनामुळे बऱ्याचशा गोष्टी माझ्या आयुष्यात आणि आमच्या तालुक्यामध्ये भाई तिकडे राहिलाय, त्यामुळं भविष्यामध्ये मी भाईंना आश्वासन देतो की आमचा तालुका पण हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र जी संकल्पना आहे देशामध्ये की हे देश हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, तसं आम्ही त्या वाटचालीवरती सुरुवात आमच्या गावापासून केलेली आहे. भाईंना आश्वासन देतो की आमच्या तालुक्यामध्ये सुद्धा आम्ही आमचा तालुका हिंदू राष्ट्र होईल असं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.